अशा प्रकारचे पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत आणि वर्षभर टिकणारे पापड आपण बनवलेले आहे. आणि हे पापड मी कशा प्रकारे बनवले ते मी तुम्हाला सांगत आहे. तर हे एकदम कमी तेलामध्ये, म्हणजे तेलाचा वापर न करताच बनवलेले पापड आहेत, म्हणजे हे वर्षभर नक्कीच टिकणार. हे असे एकसारखे आणि व्यवस्थित झालेले पापड कसे मी बनवले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तेही ज्वारीची साल काढून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी ज्वारी घेतलेली आहे, पांढरी शुभ्र ज्वारी आहे. आता ही ज्वारी आपण काढून घेऊया आणि यामध्ये आता आपण छान पाणी टाकून घेऊया. ही एक ते दोन वेळा पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवू शकता. मी दोन वेळा पाण्याने ही धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ही ज्वारी किती पांढरी शुभ्र आहे. ही ज्वारीची साल काढल्यामुळे काय होईल, आपले पांढरे शुभ्र हे पापडही बनतील आणि वर्षभर टिकतील. हे बघा, आता ज्वारी धुवून घेतलेली आहे. पुन्हा यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकणार आहे. पाणी टाकून घेऊन आपण हे ज्वारीचे पापड जे बनवलेले आहेत ते आता पद्धत तुम्हाला समजणारच आहे. तर ही आपण झाकून ठेवूया. रात्रभर झाकून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पुन्हा बघायचं आहे. दुसऱ्या दिवशी बघितल्यानंतर यामधलं जे पाणी आहे ते पुन्हा काढायचं आहे आणि याला छान एका चाळणीवर झरत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मी आता पाणी झारून घेतलेलं आहे आणि आता चाळणीमध्ये हे आता झारून घेऊया. आता हे सर्व आपल्याला जे घेतलेली ज्वारी आहे ती सुकू घालायची आहे. ही थोडा वेळ अर्धा ते एक तास सुकू द्यायची आहे आणि आपल्याला चक्कीवरून ही दळून घ्यायची आहे. गिरणीवरून दळून आणली तर आपले ही ज्वारी खूप छान अशी साल निघेल. ज्वारीची साल आता आपली निघालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पीठ मी दळून आणलेलं आहे. आता पापड बनवण्याची तयारी पण आपण करूया. मी एका गंजाला माती लावून चूल पण पेटवून ठेवलेली आहे आणि जे पीठ आपण घेतलं होतं ते मी आता चाळून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये चाळलेलं पीठ आहे आणि एका भांड्यामध्ये दळलेलं पीठ आहे. तर मी हे कोंडा काढून घेतलेला आहे, याची साल संपूर्ण निघालेली आहे. आता पिठामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याला चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित गुठळ्या पूर्ण मोडून घेऊया. यामुळे काय होईल, आपण जेव्हा शिजवायला घेऊ तेव्हा याच्या गुठळ्या होणार नाही. आता गंजामध्ये पाणी ठेवूया आणि छानपैकी याला उकळी येऊ द्या. आता पाणी टाकल्यानंतर यावर झाकणीसुद्धा ठेवायची आहे, म्हणजे आपलं पाणी लवकर उकळीला येईल. तुम्ही बघू शकता चुलीवर हे उन्हामध्ये काम सुरू आहे, कशा प्रकारे उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर पाणी थोडं शांत झाल्यावर जे आपण भिजवून ठेवलेलं पीठ होतं ते आता आपण यामध्ये टाकून घेऊया. मी येथे पिठाच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे आणि आता हे बघा, तुम्हाला आता हे सगळं मी दाखवत आहे, त्यामध्ये हे एकसारखं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर काय होईल की आपलं हे जे उकळलेलं सारण आहे त्यामध्ये आपल्याला तीळ आणि मिरेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अंदाजे मीठ टाकायचं आहे आणि आपल्या चवीनुसारच टाकायचं आहे. पुन्हा याला छान मस्तपैकी व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. झाकणी ठेवून ठेवून याला अशा प्रकारे छान पांढरा शुभ्र फेस यायला हवा. आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ पॉटमध्ये सारण काढून घेऊन मी अशा पळी पापड्या इथे टाकून घेतलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता किती छान एकसारख्या पापड्या मी टाकत आहे. ह्या व्यवस्थित टाकल्या की छानच दिसतात. एकसारख्या आणि दूर दूर टाकायच्या म्हणजे आपले हे जे पापड आहेत ते चिटकणार नाही. छान उन्हामध्ये याला एक दिवस तरी वाळवू द्यायचा आहे म्हणजे हे पळी पापड एकदम छान दिसतील. तुम्ही बघू शकता किती छान मी टाकून ठेवलेले आहेत. आता हे चार वाजता छान सुकलेले आहेत. हे सुकल्यावर असे दिसतात. आता हे काढण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. हे थोडं पलटवून घ्यायचं आहे आणि इथे एका तांब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या याच्यावर टाकत आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंफार मुरू द्यायचं आहे. हे अशा प्रकारे मुरल्यानंतर आपला पापड लगेचच्या लगेच निघायला सुरुवात होईल. मी सांगितलं होतं शंभर टक्के एकही पापड तुटणार नाही. अशा प्रकारे हे शिजल्यावर तर पापड आपले तुटणारच नाहीत. या ट्रिकने तुम्ही जर पापड केले तर तुमचे पापड कधीच बिघडणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि ही टेक्निकसुद्धा आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व वाळवणाचे व्हिडिओ दिसतील. हे बघा, आता हे पापड आपले सर्व परड्यावर टाकून घेऊया. परड्यावर टाकल्यामुळे काय होईल, हे लवकर सुकतील. हे एक दिवस सुकल्यानंतर अशा प्रकारे छान हो दिसतात. किती ट्रान्सपरंट झालेले आहे तुम्ही बघू शकता. यावरील जे ट्रान्सपरंटपणा आहे तो वरच दिसून येत आहे. तेलामध्ये गरम झाल्यानंतर हा पापड लगेच दुप्पट तरी फुलतोच. हा छान मुरल्यानंतर तर आणखीनच फुलतो. आपले पापड छान तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.